आज अंगारकी संकष्टी. Kolhapur शहरातील विविध गणेश मंदिरात आज भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. संकष्टीनिमित्त ठिकठिकाणच्या गणेश मंदिरात आकर्षक पूजा साकारण्यात आली. गणेश मंदिरात दिवसभर विविध धार्मिक उपक्रम पार पडले, तर काही मंदिरात भाविकांना खिचडीचं वाटपही करण्यात आलं. मंगळवारी येणाऱ्या संकष्टीला अंगारकी संकष्टी म्हटलं जातं. अंगारकीनिमित्त अनेक भाविक उपवास करतात. ठिकठिकाणच्या गणेश मंदिरात अभिषेक, पूजा आणि अन्य धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. लक्षतीर्थ वसाहतीमधील गणेश मंदिरात आज पहाटे अभिषेक आणि अन्य धार्मिक विधी झाले. या मंदिरात अथर्वशीर्ष पठण झालं. त्यामध्ये भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. केळ्यांची आरास करून श्री गणेशाची पूजा बांधण्यात आली होती. मंदिर व्यवस्थापनाच्या वतीनं भाविकांना खिचडीचं वाटप करण्यात आलं. रंकाळा टॉवरजवळील जावळाचा बालगणेश मंदिरात अंगारकी संकष्टीनिमित्त भाविकांची मोठी गर्दी झाली होती. आज पहाटे महाअभिषेक घालण्यात आला. त्यानंतर बालगणेशाची महापूजा बांधण्यात आली. शाहूपुरी कुंभार गल्लीतील पंचमुखी गणेश मंदिरात आज सकाळी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. श्रींची शहाळ्यांची आरास करून गणेशाची अलंकारिक पूजा साकारण्यात आली होती. तसंच होम हवनही करण्यात आलं. इथंही गणपती दर्शनासाठी भाविकांनी मोठी उपस्थिती लावली होती. ओढ्यावरील सिद्धिविनायक गणेश मंदिरात आज सकाळी अभिषेक, आरती असे धार्मिक कार्यक्रम पार पडले. शेषात्मज गणेश रूपातील बाप्पांची सुंदर पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा सागर भोरे, योगेश भोरे, केतन पायमल, आकाश गुरव यांनी साकारली. सायंकाळी अथर्वशीर्ष पठण करण्यात आलं. दिवसभर भाविकांच्या गर्दीनं मंदिर फुलून गेलं होतं. युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी गणेशाचं दर्शन घेतलं. कोंडाओळ इथल्या स्वयंभू गणेश मंदिरात अंगारकी संकष्टीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. अर्जुन माने, शशिकांत पाटील यांनी श्रींची आकर्षक पूजा साकारली होती. राजारामपुरीमधील शाहूनगरमधल्या चांदीच्या गणपती मंदिरात संकष्टीनिमित्त आज सकाळी अभिषेक, आरती असे कार्यक्रम पार पडले. श्री गणेशाची मयुरारूढ रूपात पूजा बांधण्यात आली होती. गणेश भक्तांनी या मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती.